बबलू कुठे?
योगेश भाऊ,
एक मिनिट. हो, हात हात काढा, हात काढा. साहेब साहेब साहेब.
आताची परिस्थिती आहे दादा, आता मी साईडवर उभा आहे. पहाटे चार वाजल्यापासून एवढा मोठा पाऊस आहे की मागे एकोणतीस तारखेला झाला त्याच्यापेक्षाही मोठा पाऊस सुरू आहे. हा दादा, हा कंधार कंधार तालुक्यामध्ये अप्पर मनार आणि लोअर मनार हे मनारचं चित्र आहे दादा.
नाही, आता ताबडतोब आता लोक त्याच्यामध्ये आहेत का?
नाही नाही, लोक काढले, लोक तीन लोक अडकले होते, आपण लोक काढले त्यांना, परंतु घराची मोठी पडझड होते आता सध्या.
मी आता नाही, हेलिकॉप्टर पाठवायची गरज आहे का?
नाही, हेलिकॉप्टर पाठवायची आता गरज नाहीये, परंतु धोके म्हणजे एकोणतीस तारखेच्या पावसात हा ती टीम
एनडीआरएफ ची टीम किंवा मिलिटरी पाठवण्याची गरज आहे का?
नाही, एनडीआरएफ ची टीम एक लागेल इथे.
एनडीआरएफ ची टीम कुठला भाग म्हणला?
हा, कंधारमध्ये, कंधार लोहा म्हणजे हा कंधारला हे कंधारचं चित्र दाखवलं दादा आपल्याला मी आता.
कंधारमध्ये आहेत ना?
हा.
थोडं खाली घे, खाली घे थोडं.
भागाची पाहणी करतायत, काय सांगाल, किती लोक काही नुकसान?
नुकसान झालेलं आहे आणि काय परिस्थिती काय सर, पूर पूर परिस्थिती
पूर परिस्थिती अतिशय भयानक आहे. सकाळी चार वाजल्यापासून मी आणि प्रशासनाचे अधिकारी, माझे काही सहकारी आम्ही फिरतोय.
खाली घे. हा बस.
एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. तेच चित्र आज निर्माण होतं. आज मी बहादरपुऱ्याला आलो, कंधारला आलो, लोह्याच्या काही भागामध्ये गेलो. ते चित्र आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी व्हिडिओच्या मार्फत दाखवलं. दादांनी हे सगळं चित्र बघून प्रशासनाला देखील सूचना दिल्या. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना फोन केला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयाचा फोन देखील एका मिनिटामध्ये आम्हाला आला की ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा उपलब्ध आपण करून देऊ, परंतु आपल्या मार्फत जनतेला माझी विनंती राहणार आहे की नुकसान भरपाई झाली मिळू शकेल, जीवितहानी वापस येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. त्यामुळे येणारे चोवीस तास सगळ्यांनी काळजी घेऊन प्रशासनाला स्वतःला सगळ्याला सहकार्य करायचे आहे. माझ्या जन्मापासून मी आतापर्यंत असा पाऊस बघितला नाही. माझ्या देखील डोळ्यामध्ये अश्रू येतात अशी परिस्थिती निर्माण झाली. ते चित्र भयानक विदारक आहे. त्याच्यामुळे मदत होईलच, पण जीवितहानी होऊ नये अशी परमेश्वराकडे प्रार्थना राहणार आहे. सर्वांनी काळजी घ्यावी. आता घरं पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन धान्य भिजतंय. आता आम्ही त्यांना कुठं सुरक्षित स्थळी हलवायचं हे देखील आम्ही नियोजन करतोय. थोड्याच वेळापूर्वी उपविभागीय कार्यालयामध्ये आपण बैठक घेतली, तशा पद्धतीच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत आणि पूर्ण लक्ष ठेवून आम्ही आहोत.
हॅलो.
सहकार्य करावं लोकांनी अशा पद्धतीचं आहोत.
साहेब, कुठं अं, कोणी कोणी अडकलेलं आहे का कुठं काय?
गोळेगावच्या परिसरामध्ये नदीच्या पलीकडे तीन लोक अडकलेले होते, पण गावातल्या काही तरुणांनी दोरी बांधून त्यांना आणण्यामध्ये यश मिळवलं. मी त्या गावातल्या तरुणांचं पण अभिनंदन करणार आहे की धैर्याने त्या लोकांना इकडे आणलं. डोंगरगावच्या काही भागामध्ये शेतीच्या कामासाठी गेलेले लोक शेतामध्ये अडकलेले आहेत अशी माहिती आहे, पण सुरक्षित आहे. जर गरज पडली तर आत्ताच आदरणीय दादांनी सांगितलं की एन डी आर एफची टीम मागू, हेलिकॉप्टर पाठवू आणि त्यांना सगळ्यांना सुरक्षित स्थळी आणू.
कसं सांगतो सर, हे नाही रे, कॅमेरा काय नाही.
हे चित्र भयानक वेगळं झालेलं आहे आणि दुर्दैवाने ला लातूरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होतोय, त्यामुळं चौऱ्याऐंशी हजार क्युसेसनं अप्पर मन्याड बंद खाली पाणी विसर्ग होत आहे. त्याच्यामुळं लोअर मन्याड आणि लोअर मन्याडच्या खालच्या कवठा भागातली गावं ती पाण्याने वेढलेली आहेत. हे चित्र देखील खूप भयानक निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं लोकांनी सतर्क राहावं एवढीच विनंती, याच्यापेक्षा दुसरं काही करणार नाही. जी काही मदत आहे ती मदत होईल, परंतु जीवितहानी होऊ नये याच्या पण सगळ्यांनी मिळून काळजी घ्यावी.
साहेब, काढणीला आलेल्या पिकाचा अक्षरशः चिखल झाला आहे. शेतकरी ओल्या दुष्काळाची मागणी करतायत.
ओला दुष्काळ जाहीर केलाच पाहिजे. शेतामध्ये पीक तर राहिलेलं नाही, परंतु आत्ताच्या पावसाने असलेली माती देखील गेलेली आहे. त्याच्यामुळं शेतामध्ये त्याला कितीही मदत केली तर त्याचं शेत दुरुस्त करायला सुद्धा पुरे होणार नाही अशी स्थिती निर्माण झाली. सरकारकडे एक लोकप्रतिनिधी म्हणून मागणी आहे की सरकारने आता याच्या संदर्भाचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
हो.